नमस्कार. हॉस्पिटलमध्ये सुमित्रा आलेली असते आणि डॉक्टर त्यांना सांगतात की तुमच्या मुलाला ऐश्वर्या कोण आहेत? तेव्हा सुमित्रा म्हणते याची बायको. मग तिला डॉक्टर म्हणतात तिला लवकरात लवकर बोलावून घ्या. तेव्हा सुमित्रा घाबरते आणि सुमित्रा म्हणते ठीक आहे. आणि सुमित्रा मनात विचार करते आता काही झालं तरी ऐश्वर्याला बोलवलं पाहिजे, नाहीतर सारंगला असाच त्रास होईल. मी माझ्या मुलाला त्रास होताना नाही बघू शकत. ऐश्वर्याला मी घरात बोलवेन, पण ऐश्वर्याला मी तिची चांगलीच लायकी दाखवेन, तिला बरोबर धडा शिकवेन, तिला लायकीत ठेवेन, असं म्हणून सुमित्रा मनाशी निर्धार करते की आता ऐश्वर्याला घरात बोलवायचं. आणि ती म्हणते ठीक आहे. आणि ती सुमित्रा ऐश्वर्याला हॉस्पिटलमध्ये सारंगला भेटायला बोलवते. आता तिथे ऐश्वर्या सारंगला भेटत असते आणि सुमित्रा बाहेर येऊन बसलेली असते. तेव्हा जानकी डायरेक्ट रूममध्ये येते, वॉर्डमध्ये, आणि बघते तर काय सारंगसोबत ऐश्वर्या असते. तेव्हा लगेच जानकी म्हणते तू इथे कशी काय आलीस? तुला कोणी बोलावलं इथे? आत्ताच्या आत्ता चालती हो इथून, तुझा आणि आता सारंग भाऊजींचा काही संबंध नाही, चालती हो, तू निघ इथून, असं म्हणतात. सुमित्रा आत येते आणि म्हणते थांब थांब जानकी, तिला मी बोलावलं आहे. आता जानकी म्हणते आई तुम्ही हिला का बोलावलं तिथे, ही माहीत आहे ना कशी आहे ती? तेव्हा लगेच सुमित्रा म्हणते हो हे बघ जानकी, आता फक्त मला माझ्या सारंगचा जीव महत्त्वाचा आहे. जर हिच्यामुळे माझा सारंग बरा होणार असेल तर म्हणून मी हिला इथे बोलावलं. तेव्हा लगेच जानकी काहीच बोलत नाही. जानकी म्हणते ओके ठीक आहे आई. आणि जानकी आणि सुमित्रा दोघेही बाहेर येतात. जानकी म्हणते ऐश्वर्याला बोल भाऊजींशी. आणि दोघेही बाहेर आल्यावर सुमित्रा जानकीला म्हणते हे बघ जानकी, तिला मी घरात तर घेणार आहे, पण तिला तिची पायरी ओळखूनच आपण वागवायचं, तिला तिच्या लायकीत ठेवायचं, तिला डोक्यावर बसून नाही घ्यायची, तिला घरातली सगळी कामं करायला सांगायची, सारंगच्या समोर तिच्याशी गोड गोड बोलायचं, पण सारंग नसताना तिची चांगलीच आपण शाळा घ्यायची, तिला चांगला धडा शिकवायचा. तेव्हा लगेच जानकी म्हणते वा आई वा, आता तुम्ही सुद्धा प्लॅन करायला लागलात. तेव्हा लगेच सुमित्रा म्हणते मग काय करणार, माझ्या मुलांसाठी मला करावं लागतं ना. तेव्हा जानकी म्हणते हो बरोबर आहे आई, मी तुमची सदैव साथ देईन, मी आहे तुमच्या या प्लॅनमध्ये तुमच्या मदतीला. तेव्हा जानकी आणि सुमित्रा एकमेकींच्या हातावर टाळी देतात. तेव्हा ऋषिकेश आणि सौमित्र तिथे येतात. तेव्हा ऋषिकेश म्हणतो काय चाललंय तुमच्या सासू सुनेचं? तेव्हा लगेच जानकी म्हणते ते आमचं सिक्रेट आहे, ते कुणालाच नाही सांगणार, हो ना आई? तेव्हा लगेच सौमित्रा म्हणतो कसं आहे ना, ही सासूची लाडकी सून आहे ना, म्हणून ह्यांचे भरपूर सिक्रेट्स असतात. तेव्हा सुमित्रा म्हणते ए नाही हा नाही, माझी अवंतिकासुद्धा लाडकी सून आहे. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो आई पण तू त्या ऐश्वर्याला का बोलावलंस इथे, आपण तिला घराच्या बाहेर काढली होती ना. तेव्हा जानकी म्हणते अहो आता आपल्याला सारंग भाऊजींची तब्येत महत्त्वाची आहे की नाही, आणि सारंग भाऊजींना तर तीच हवी आहे. मग आता सांगितलं ना मी तुम्हाला, सारंग भाऊजींनी तिच्यावर मनापासून निस्वार्थ खरं खरं प्रेम केलं, मग ते ती सोडून गेल्यावर त्यांना त्रास होणारच ना. तिने प्रेम केलं नसेल पण त्यांनी केलं ना, तिला घरात तर येऊ दे, घरात आल्यावर आपण बघूया.
आता ऋषिकेशला काही हा सुमित्राचा निर्णय पटलेला नसतो, पण सुमित्रा आणि जानकीने मस्त प्लॅन केलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.